बातमी आहे Nitish Kumar यांच्या संदर्भात. Nitish Kumar सरकारला आता दणका बसलेला आहे. ओबीसीना पासष्ट टक्के आरक्षण देण्याचा निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. पाटणा उच्च न्यायालयाकडून हा निर्णय रद्द करण्यात आलाय. पासष्ट टक्के ओबीसीना आरक्षण देण्याचा निर्णय हा पाटणा उच्च न्यायालयाने रद्द केलेला आहे. Nitish Kumar सरकारला हा मोठा दणका बसलेला आहे. पाटणा उच्च न्यायालयाकडून पासष्ट टक्के ओबीसी आरक्षणाचा मुद्दा रद्द करण्यात आलेला आहे. ओबीसीना पासष्ट टक्के आरक्षण देण्याचा जो निर्णय आहे तो रद्द करण्यात आलाय. पाटणा उच्च न्यायालयाने हा निर्णय घेतलाय. Nitish Kumar सरकारला हा मोठा दणका आहे. पासष्ट टक्के ओबीसीना आरक्षण देण्याचा निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. पटना उच्च न्यायालयाकडून हा निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. Nitish Kumar सरकारला हा दणका बसलेला आहे. ओबीसीमुळे पासष्ट टक्के आरक्षण होत होतं आणि हा आरक्षणाचा जो निर्णय आहे तो रद्द करावा असं पाटणा उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. पाटणा उच्च न्यायालयाकडून हा निर्णय रद्द करण्यात आलाय. त्यामुळे Nitish Kumar सरकारला हा मोठा दणका आहे. ओबीसीना पासष्ट टक्के आरक्षण देण्याचा निर्णय रद्द करण्यात आलाय. पाटणा उच्च न्यायालयाने हा निर्णय घेतलेला आहे. Nitish Kumar सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, Nitish Kumar सरकारला मोठा दणका बसलेला आहे, कारण पासष्ट टक्के आरक्षणाचा जो मुद्दा आहे, निर्णय आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. पाटणा उच्च न्यायालयाने हा निर्णय रद्द केलाय. या विषयात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे. Nitish Kumar यांनी मागील काही दिवसांपूर्वी जनतेला खुश करण्यासाठी जे आहे ते आरक्षण मागितलं गेल्यानंतर पन्नास टक्केच्या कोट्यापेक्षा जास्त म्हणजे जवळपास पासष्ट टक्क्यापर्यंत आरक्षण जे आहे ते देऊ केलेलं होतं. परंतु हे Nitish Kumar देखील माहित होतं की हे कोर्टामध्ये टिकणार नाही, परंतु केवळ लोकप्रियतेसाठी हे सगळं केलं गेलंय की काय असा आरोप जो आहे तो विरोधकांकडून होत असतानाच पटना हायकोर्टाने जो आहे तो Nitish Kumar यांना चांगलाच दणका दिलेला पाहायला मिळतोय.
जी
हे आरक्षण जे वाढीव होतं ते आरक्षण आलेलं आहे आणि हायकोर्टाकडून हे आरक्षण रद्द करण्यात आल्याची माहिती सध्या मिळते. त्यामुळे बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar यांना हा खूप मोठा धक्का जो आहे तो मानला जातोय आणि जवळपास पन्नास टक्क्याहून पासष्ट टक्क्यापर्यंत गेल्यानंतर हा जो मुद्दा आहे अनेक याचिकांच्या माध्यमातून हायकोर्टापर्यंत पोहोचलेला होता आणि त्यानंतर जी आहे ती अनेक सुनावणी या केसेस संदर्भामध्ये जे आहे त्या हायकोर्टामध्ये पार पडलेल्या होत्या.
जी
परंतु आपल्याला माहिती आहे की इंद्राणी इंद्राणी सहानीच्या खटल्यानंतर देशभरामध्ये कुठेही जे आहे ते पन्नास टक्क्याच्या आतमध्येच आरक्षण देता येतं.
अगदी
देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये अशा प्रकारे पन्नास टक्क्याच्या वरील आरक्षण जे आहे ते दिल्यानंतर ग्राह्य धरलं जात नाही, तरी देखील हे आरक्षण देऊ केलेलं होतं. त्यामुळे आता
जी
पूर्ण आरक्षण जे आहे ते रद्द करण्याचा निर्णय करून Nitish Kumar.
जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. पासष्ट टक्के आरक्षणाचा निर्णय हा रद्द करण्यात आलेला आहे. इंदिरा साहनी खटल्यानुसार पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा आहे, मात्र पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडू शकत नाही, मात्र तरी सुद्धा पासष्ट टक्के आरक्षणाचा निर्णय जाहीर केलेला होता, तो निर्णय आता रद्द करण्यात आला.